येत्या योग दिनानिमित्त नाशिक इथल्या BAPS Swaminarayan मंदिर परिसरात आज योगसाधकांनी विविध प्रकारची योगासनं आणि ध्यानधारणा केली. मानवी शरीरातील मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र अशा सहा चक्रांचं कार्य सुरळीत सुरू राहावं यासाठी लाभदायक विविध योगासनं साधकांनी केली. सुलभ पवन मुक्तासन, अर्धचंद्रासन, पश्चिमोत्तानासन, अधोमुख श्वानासन आदी विविध आसनं तसंच प्राणायाम, दीर्घश्वसन आणि ओंकार जप करण्यात आला. या उपक्रमाला महिला आणि पुरुष योग साधक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गुरुवंदनेनं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमस्थळी योग साधकांसाठी रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शरीर आणि मनाच्या आरोग्यासाठी नियमित योग साधना, प्राणायाम, ध्यानधारणा गरजेचं असल्याचं योग शिक्षिका नीता जाजू यांनी यावेळी सांगितलं.
सहस्रनाद वाद्यपथकातर्फे आज आम्ही इथे योग दिनासंबंधी एक कार्यक्रम इथे आयोजित केला होता. तर त्या कार्यक्रमात आम्ही आसनांची प्रात्यक्षिकं आणि षटचक्र ध्यान घेतलं. षटचक्र ध्यानाला चक्रांना अनुसरून आम्ही आसनं घेतली.